गोदावरी खोऱ्यातील अतिरिक्त पाणी आंध्र प्रदेशमध्ये वाहून जात असतावेळेस तत्कालीन आमचे खासदार हेमंत पाटील साहेब आणि आम्ही महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या दालनात 12 जानेवारीला बैठक लावली आणि त्यावेळेस 7 उच्च पातळी बंधाऱ्याला तत्वता मिळाली आणि पेनगंगा नदीवर पूर्ण तेलंगणामध्ये वाहून जाणारं पाणी अडवल्या गेलं. त्याच बैठकीमध्ये जवळजवळ 30 वर्षापासूनची आमची पेनगंगा नदीची मागणी होती आणि 16 सप्टेंबरला 17 सप्टेंबरला जे मराठवाड्याचा मुक्तीसंग्राम दिन असतो, 16 सप्टेंबरला प्रमा एवढ्या कमी कालावधीमध्ये ही मला तरी वाटते महाराष्ट्रातल्या इतिहासातली पहिली घटना असेल की मी खरं तर तत्कालीन जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांचं अभिनंदन करतो. जवळजवळ 1600 कोटी रुपयाचे 7 उच्च पातळी बंधारे आमच्या पेनगंगा नदीवर दिले, परंतु एवढे मोठे उच्च पातळी बंधारे देऊन सुद्धा तिथं राजस्थानहून बाहेरच्या कंपन्या आल्या. माझ्या मतदारसंघात असतेवेळेस कुठलाही इथला सभागृहातले आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असो किंवा विरोधी खासदार असो किंवा विरोधी आमदार असो, कुठलाही 1 लाख रुपयाचं काम जरी सुरू करायचं असेल तर तिथं त्या कामाचा फलक लावला पाहिजे, त्या कामाचं भूमिपूजन केलं पाहिजे असं मत माझं आहे. आणि आपला तसा GR सुद्धा शासनाचा आहे, असं कुठलाही प्रकार झाला नाही. मी चौकशी केली तर कामं सुद्धा बऱ्याच ठिकाणचे चालू झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, मला विनंती करायची की mohit kamboj नावाचा कोणीतरी कामं वाटप करते म्हणून समजलं, कोण आहे व्यक्ती माहित नाही, कदाचित त्यांना बोलवा, जलसंपदा मंत्री महोदय आहेत त्यांना बोलवा, परंतु तिथं कामाचं भूमिपूजन झालं पाहिजे, शेतकऱ्याला त्यांचा मावेजा मिळाला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर जलसंपदा विभागाच्या UPP उजव्या काल्यावरून कुडतडी गावाजवळून लिफ्ट इरिगेशन करणं गरजेचं आहे. ती लिफ्ट इरिगेशन केदारनाथ धरणाच्या
दिले पाहिजे. नोटीस, एक मिनिट, नोटीस न देता सदर व्यक्तीचं नाव घेणं हे उचित नाही. ते जे घेतलेलं नाव आहे ते सभागृहाच्या पटलावरून काढून टाकावं. अध्यक्ष महोदय, ऑब्जेक्शनेबल आहे, रेकॉर्डवरून काढून टाका ते, त्यांचं भाषण चालू करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.